नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांची राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांसोबत विशेष भेट. दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथे नुकतीच राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघ महाराष्ट्र प्रदेशाच्या पदाधिकाऱ्यांची भारताचे लोकप्रिय केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांच्यासोबत एक विशेष भेट पार पडली. या भेटीत पत्रकारांच्या हक्कांसंदर्भातील विविध महत्त्वाच्या मागण्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. या भेटीत पत्रकारांवरील होत असलेल्या अन्याय, खोट्या गुन्ह्यांची नोंद तसेच पत्रकारांच्या सामाजिक व आर्थिक सुरक्षेच्या प्रश्नांवर संघाने आपली ठोस भूमिका मांडली. संघाच्या वतीने केंद्र सरकारकडे खालील प्रमुख मागण्या करण्यात आल्या. पत्रकार बांधवांना टोल माफी देण्यात यावी. नगर परिषद, नगरपालिका व ग्रामपंचायत स्तरावर मालमत्ता कर, टॅक्स माफीचा लाभ मिळावा. पत्रकारांच्या मुला मुलींसाठी घरकुल योजना अंतर्गत घर मिळावे. शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना लागू करून शैक्षणिक मदत द्यावी. रेल्वे व राज्य परिवहन, बस प्रवासात सवलत किंवा सबसिडी योजना लागू करण्यात यावी. पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी व पत्रकारांना न्याय मिळावा. या सर्व मागण्या लेखी स्वरूपात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना देण्यात आल्या. याप्रसंगी राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष लियाकत खान सफदर खान, प्रदेश कार्याध्यक्ष शेख सरदार शेख कादिर, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र नामदेव ससणे, जळगाव जामोद तालुका संपर्क प्रमुख मनोज वामन सणांसे, तसेच नांदुरा तालुका अध्यक्ष शेख राजिक शेख रहीम आदी मान्यवर उपस्थित होते. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी संघाच्या प्रतिनिधी मंडळाच्या मागण्या संयमानं ऐकून घेतल्या व सांगितले की पत्रकार समाज हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. त्यांच्या अडचणी आणि मागण्या गांभीर्याने घेण्यात येतील. राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाने सादर केलेल्या ज्ञापनावर लवकरच योग्य तो विचार केला जाईल. या भेटीनंतर पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त करत सांगितले की पत्रकारांच्या हक्कांसाठी आमचा लढा सुरूच राहील आणि केंद्र सरकारकडून सकारात्मक प्रतिसादाची अपेक्षा आहे.
ही भेट नागपूर पत्रकार वर्तुळात चर्चेचा विषय ठरली असून पत्रकारांच्या हितासाठी राष्ट्रीय स्तरावर चालणाऱ्या संघटित प्रयत्नांना या भेटीमुळे नवी दिशा मिळाल्याचे मत व्यक्त केले जात आहे.
पत्रकार संघटनेच्या वतीने आपण महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आज अ, राष्ट्रीय पत्र स्वतंत्र पत्रकार संघाच्या वतीने जे अ, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना जे आपण अ, निवेदन दिलेले आहे, त्या निवेदनामध्ये आपण काय नमूद केलेलं आहे?
आज रोजी राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाच्या वतीने आम्ही नागपूर इथे केंद्रीय मंत्री, परिवहन मंत्री नितीन गडकरीजी यांचा आम्हाला एक अपॉइंटमेंट भेटलेला होता. त्याच्यासाठी आम्ही सर्व टीम त्यांच्या बंगल्यावर आलो और तिथे आम्ही ना आमचे जे मुद्दे होते, पहिला मुद्दा आमचा हे होता की सर्वात पहिले पत्रकारांना टोल फ्री करण्यात यावे. दुसरा मुद्दा होता आमचा की जे पत्रकारावर अन्याय होत आहे, खोटे गुन्हे दाखल होत आहे, ते गुन्हे चौकशी करून रद्द करण्यात यावे. तिसरा मुद्दा आमचा असा होता, पत्रकारांच्या जे मुलं मुली आहे त्यांना एज्युकेशन शासनाच्या स्कीममध्ये बसून फ्रीमध्ये करण्यात यावे. चौथा मुद्दा आमचा हे होता की म्हाडा योजनामध्ये पत्रकारांना घरकुल योजना देण्यात यावे.
म्हाडा.
आणि
ट्रेन, बस.
चौथा सहावा मुद्दा आमचा हे होता की पत्रकारांना नेहमीच बातमी कव्हर करण्याकरिता किंवा पत्रकारांच्या मिटिंगामध्ये बाहेर गावाला जावा लागतो, याच्यासाठी शासनानं जातीना लक्ष देऊन रेल्वे आणि बस हे पत्रकारांना फ्री करण्यात यावे, अशी आमची हे आठ मागण्या होत्या. आम्ही मंत्री महोदयांपर्यंत पो पोचवल्या. आता पुढचा विचार मंत्री महोदय काय करतात, आम्ही त्यांच्याकडे लक्ष देणार आहोत. और पत्रकार संघटना आपला काम महाराष्ट्रामध्ये खूप जोरानं करत आहे.
ठीक ठीक आहे, धन्यवाद.